तर बघू शकता तुम्ही, एकच नंबर पापड झालेले आहेत, मस्त पिवळे कलर पण किती छान आलेला पिवळा कलर. तर बघूया आपण. नमस्कार, मी सविता पाटील. शुभ संध्याकाळ. तर संध्याकाळच्या वाजलेले साडेपाच वाजलेले आहेत. बघू शकता तुम्ही, खूप छान वातावरण आहे. आणि आता संध्याकाळ झाल्यामुळे सूर्यसुद्धा आता मावळला, तो गेला त्याच्या घरी. आणि बघा, मी इकडे पापड बनवलेले होते, गहू तांदूळचे पापड. तर आज गहू तांदूळचे पापड बनवले आणि खूप छान पापड झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, एकच नंबर क्वालिटी आहे. आणि असं पिवळसर कलर आलेला त्याला मस्त. बघा, माझ्या मागे पूर्ण रॅक भरलेले आहेत. तर मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यामधून तर बघू शकता तुम्ही, संध्याकाळ झालेली आहे आणि सूर्यनारायणसुद्धा आता त्याच्या घरी चाललेला आहे. आणि खूप छान वातावरण आहे संध्याकाळचं मस्त. ते बघा समोर आहेत नारळ वगैरे लावलेले आहेत. आणि इकडे शेवगा होता लावलेला, पण आता विहिरीला पाणी नाही आहे, त्याच्यामुळे आता शक्यता कमी त्याला शेंगा यायची. आम्ही जास्त करून पालाच घेतो, पण आता शक्यता पालासुद्धा नाही येणार, कारण विहिरीला पाणी नसल्यामुळे पूर्ण पिवळसर झालेला आहे तो. आणि बघा इकडे मी पापड केलेले आहेत आज, गहू तांदूळचे पापड. बघा मस्त क्वालिटी आहे, एक नंबर. आणि सकाळीच केलेले होते मी, छान कडक झालेले आहेत. तर आता नागली पापड, गहू तांदूळ पापड, तांदळाचे पापड असे सगळेच पापड आपल्याकडे आता तयार राहतील, सुरुवात झालेली आहे. जर तुम्हाला कोणाला जर ऑर्डर द्यायची असेल तर आता ऑर्डर स्वीकारली जाईल. आमच्याकडे गहू तांदूळ पापड आणि बटाट्याचे वेफर्स हे तयार झालेले आहेत. जर तुम्हाला जर हवे असतील तर तुम्ही मला कॉल करू शकता किंवा मेसेज पण करू शकता व्हॉट्सअप नंबरवरती. गव्हाचे कुरडे वगैरे सगळं मिळेल तुम्हाला आता. तर कामामुळे मला काही जास्त मोठा व्हिडिओ करता नाही येत, कारण रोजचंच नियोजन असल्यामुळे मला व्हिडिओ बनवायला नाही वेळ भेटत, म्हणून मी शॉर्टकट व्हिडिओ बनवते आज.
कारण दिवसभराचं नियोजन असतं, ते नियोजन आपल्याला पूर्ण करावं लागतं आणि काही ऑर्डरी घेतलेल्या असतात, त्याच्यामुळे पण मला पूर्ण व्हिडिओ बनवायला वेळ नाही भेटत. तर मी छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे आज.